नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत नवनाथ महाराजांची एक दिव्य कथा आणि अत्यंत प्रेरणादायी कथा, कमंडलूची कथा. ही कथा भक्तिरस, अध्यात्म, योग शक्ती आणि दैवी लीलेने भरलेली आहे. म्हणतात ना, जेव्हा अधर्म वाढतो, जेव्हा दैवी शक्ती स्वतः मार्ग दाखवतात. तर चला सुरुवात करूया नवनाथ महाराजांच्या दिव्य प्रवासाला. एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अधर्माचं साम्राज्य वाढलं होतं. नद्या आटल्या होत्या, जंगल जळून खाक झाले होते, पाण्यासाठी माणसं एकमेकाचा जीव घेऊ लागली होती. हा दयनीय काळ पाहून कैलासावर ध्यानस्थ असलेले भगवान शिव डोळे उघडतात. ते दिव्य ध्यानात पाहतात, पृथ्वी अराजकतेच्या गर्तेत कोसळत आहे. ते गंभीर स्वरात म्हणतात, हे माझ्या अंशावतार नाथांनो, काळ भैरव वासूर नावाची एक अधर्मी शक्ती पृथ्वीचा विनाश करत आहे. तुम्ही त्वरित पृथ्वीचं रक्षण करा आणि जीवनजल पुन्हा लोकांपर्यंत पोहोचवा. देवाज्ञा मिळताच नवनाथ महाराज उभे राहतात. जालिंद्रनाथ महाराज म्हणतात, धर्मरक्षणासाठीच आपण जन्मलो आहोत. चला संकट मोचनाला सुरुवात करूया. नवनाथांपैकी चौरंगीनाथ आणि गहिनीनाथ अरण्यात जातात. एक प्राचीन वृक्षाखाली त्यांना तेजस्वी प्रकाश दिसतो. तेथे ध्यानस्थ बसलेले होते ऋषी मांडव, हजारो वर्षापासून एका पवित्र जीवनजल कमंडलूचे रक्षण करणारे. ऋषी मांडव स्मित करून म्हणतात, हा कमंडलू साधा नाही, यात संपूर्ण ब्रह्मांडातील शक्ती संचित आहे. योग्य पात्राशिवाय वापर करणाऱ्याचे पतन निश्चित आहे. ते कमंडलू नाव कमंडलू नवनाथांना देतात आणि सावध करतात, शक्तीचा वापर फक्त धर्मासाठी, अन्यथा ती शक्ती उलटून तुम्हालाच जाळेल. नवनाथ नम्रतेने कमंडलू स्वीकारतात आणि पृथ्वीच्या रक्षणासाठी तयार करतात. याच वेळी कुठेतरी एक राक्षस काल भैरव वासूर ताम तामसी तपस्या करत होता. त्याने स्वतःचे रक्त तीनदा अर्पण करून अघोरी शक्ती प्राप्त केली होती. त्याचा देह काळाकुट्ट झाला होता आणि त्याला विध्वंसक शक्ती मिळाली. त्याचे उद्दिष्ट एकच, नवनाथांचा नाश करणे आणि पृथ्वीवर आपले साम्राज्य प्रस्थापित करणे. त्याला कमंडलूच्या अस्तित्वाची चाहूल लागते आणि तो गरजतो, तो कमंडलू मला मिळायलाच पाहिजे. नवनाथ महाराज एकत्र ध्यानात बसतात. ते कमंडलूतील पवित्र जीवनजलाचे थेंब गंगा, यमुनोत्री, काशी, उज्जैन, गिरनार आणि अनेक तीर्थावर अर्पण करतात.
त्या ठिकाणी पुन्हा ऊर्जा संचारते, जीवन जागृत होते. महायोगी सभेत जालिंदरनाथ म्हणतात, शक्तीचा मार्ग भक्तीनेच चालतो. कमंडलू आपल्याकडे आहे, पण वापर फक्त धर्मासाठीच. काल भैरवासूर आपल्या क्रूर शक्तीने आकाश काळं करतो. नद्या काळ्या पडतात, पृथ्वीवर अंधार पसरतो. तो आकाशातून नवनाथावर अग्नि अग्निशलाका, विषारी बाण, छाया शस्त्रांचा वर्षाव करतो. नवनाथ आपल्या योग शक्तीने एकमेकांना अभेद्य कवच करतात. प्रत्येक हल्ला परत परवतात. पण राक्षस थांबत नव्हता. तेव्हा मच्छिंद्रनाथ महाराज कमंडलूतील एक पवित्र थेंब पृथ्वीवर टाकतात. त्या थेंबातून एक तेजस्वी ज्वाला प्रकट होते. शुद्ध, दिव्य, पवित्र अग्नी, तो जो काल भैरवासुराच्या अंधाराला भस्म करतो. राक्षस शुद्ध होतो आणि नतमस्तक होऊन म्हणतो, नाथांनो, मी अज्ञानाच्या अंधारात होतो. तुम्ही मला ज्ञानदृष्टी दिलीत. मला तुमचा सेवक होऊ द्या. त्या क्षणी आकाशातून मुसळधार पाऊस सुरू होतो. आटलेल्या नद्या वाहू लागतात, जंगल पुन्हा हिरव्या होतात. लोक आनंदाने भजन गातात, जय नवनाथ कमंडलूधारी. तो पवित्र कमंडलू एका विशेष ठिकाणी स्थापला जातो, ज्याला आजही नाथ तीर्थ म्हणतात. नाथांचे जीवन म्हणजे शक भक्ती, कमंडलू म्हणजे त्यांची असीम कृपा आणि त्यांतील एक प्रत्येक थेंब त्यांच्या जीवनातील अंधार दूर करणारा पवित्र प्रकाश आहे. जेव्हा अधर्म वाढतो, दैवी शक्ती स्वतः अवतार घेतात. नमो आदेश, अलख निरंजन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.